नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एशा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचे फड रंगतायत आणि त्याच्यामध्ये कोण कुठलं कॉन्ट्रोव्हर्शियल काहीतरी विधान करतोय ह्याच्याकडे सगळेजण टपून बसलेले असतात. आजपर्यंत थोडेफार काहीतरी प्रसंग मिळाले, परंतु मोठा म्हणतात तसा प्रसंग काही महाराष्ट्र भाजपच्या नशिबात आलेला नव्हता. राष्ट्रीय पातळीवरती आपण बघितलं, सॅम पिट्रोडांनी एकच षटकार ठोकला आणि वारसा कर कसा लागू कराय करायला पाहिजे ह्याच्यावरती भारतामध्ये चर्चा घडून यावी अशा आशयाचं त्यांनी एक विधान ते ट्विट केलं आणि ते सगळं प्रकरण जे आहे ते काँग्रेसच्या अंगावरती चांगलंच शेकलं, कारण त्यांनी फेकलेला तो जो काही चेंडू होता त्याचा मोदींनी अशा पद्धतीमध्ये तो टोलवला की काँग्रेसला तोंड लपवायला जागा उरली नाही. असं मोदी कसे आक्रमक आहेत या निवडणुकीच्या सगळ्या फेऱ्यांमध्ये आपण बघतो, परंतु आता महाराष्ट्र भाजपच्या हातामध्ये विजय वडेट्टीवार ह्या काँग्रेसच्या नेत्यांनी एक सोपा चेंडू दिलेला आहे आणि तो सीमेपार कसा टोलवला जाईल याची आता तुम्ही सगळेजण वाटच बघू शकता. विजय वडेट्टीवार यांच्याबद्दल काय सांगायचं मित्रांनो, काही वर्षांपूर्वी त्यांचा पासपोर्ट जप्त झाला होता. आणि जप्त का झालेला होता, तर पासपोर्ट तुम्ही ज्यावेळी काढता त्यावेळी तुम्हाला काही सत्य माहिती द्यावी लागते आणि तुमच्या विरोधामध्ये काही गुन्हेगारी स्वरूपाचे खटले आहेत का, तक्रारी नोंदवल्या गेल्यात का, असा एक प्रश्न विचारला जातो आणि त्याला तुम्ही खरोखर उत्तर द्याल अशी अपेक्षा असते. परंतु असं म्हणतात की या महाशयांच्या विरोधामध्ये असे चार गुन्हे होते आणि त्याची कुठलीही माहिती त्यांनी आपल्या अर्जामध्ये दिलेली नव्हती. याच्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये भाजपचे माजी आमदार यांनी एक तक्रार केली, तत्कालीन मुख्यमंत्री ऑफिसमध्ये त्यांनी दिली तक्रार, काही उपयोग झाला नाही. मग त्यांनी पासपोर्ट ऑफिसमध्ये तक्रार दिली, तिथूनही काही हालचाल झाली नाही. सरते शेवटी या महाशयांनी कोर्टाकडे धाव घेतली आणि हे सर्व प्रकरण जेव्हा कोर्टाच्या निदर्शनाला आणून दिलं तेव्हा कोर्टाने आदेश दिला की हा पासपोर्ट रद्द करा, तो जप्त करा म्हणून. हे सर्व झाल्यानंतर कोर्टाच्या आदेशानंतर वडेट्टीवार स्वतः त्या पासपोर्ट ऑफिसमध्ये गेले आणि त्यांनी आपला पासपोर्ट जो आहे तो तिथे सरेंडर केला. ही गोष्ट खरी आहे, परंतु अशा प्रकारे त्यांनी पुढे मखलाशी अशी केली की ते किरकोळ स्वरूपाचे काहीतरी खटले होते, मामले होते आणि म्हणून मी ती माहिती दिलेली नव्हती.
असं वडेट्टीवारांनी विधान केलेलं तुम्हाला आठवत असेल त्यावेळेला. वडेट्टीवार हे केवळ त्याच्यासाठीच प्रसिद्ध आहेत असं नाही, अनेक वेळेला ते वेगवेगळ्या पद्धतीची अशीच विधानं करतात आणि एकच धुराळा उडवून देतात. त्यांचं आणि त्यांच्याच पक्षातल्या पटोले यांचं कसं अजिबात पटत नाही, या संदर्भातल्या अनेक गोष्टी सदैव आपल्या कानावर येत असतात. वडेट्टीवार हे काँग्रेसमध्ये थोडेसे असंतुष्टच म्हटले पाहिजेत, परंतु अशा असंतुष्ट नेत्याला कुठून काय अ स्फूर्ती आली माहिती नाही, पण आमच्या वांद्रे मतदारसंघामधून भाजपची खासदारकी ज्यांना दिली गेली आहे ते सुप्रसिद्ध वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना त्यांनी अचानक लक्ष का बनवलं ह्याचं मला खरोखरच आश्चर्य वाटतंय. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या पाठीमागे एक चांगली परंपरा आहे, त्यांचं चांगलं नाव आहे. या महाराष्ट्रामधली जनता नव्हे तर पूर्ण देशाची जनता त्यांना अत्यंत महत्वाच्या खटल्यांमधले वकील म्हणून ओळखतात आणि केवळ तसंच नव्हे तर त्यांनी अत्यंत कर्तव्य बुद्धीनी हे आपल्यावर जे टाकलं गेलेलं जे काम होतं ते काम पार पाडलं आणि त्या खटल्यांमध्ये ज्या लोकांना शिक्षा घडून यायला पाहिजे होती त्यांना तिथपर्यंत नेऊन पोचवलं. सर्व पुरावे जे हाताशी होते त्या हाताशी असलेल्या सर्व पुराव्यांनिशी आणि त्याच्यावर आधारित असे युक्तिवाद करून निकम साहेबांनी ही मोठी कठीण कामगिरी पार पाडलेली होती. मला आठवतंय ज्यावेळी कसाबला शिक्षा झाल्याचं न्यायालयाने जाहीर केलं त्याच्यानंतर निकम साहेब हे स्वतःच्या घरी परत जात होते तेव्हा त्यांची गाडी अनेक ठिकाणी थांबवून नागरिकांनी त्यांचा सत्कार केला. तर अशा प्रकारचं एक उज्ज्वल प्रतिमा असलेले उज्ज्वल निकम यांच्यावरती वडेट्टीवार यांनी जे काही शिंतोडे उडवलेले आहेत ती अत्यंत संतापजनक गोष्ट आहे. वडेट्टीवार काय म्हणाले लक्षात घ्या. वडेट्टीवार म्हणाले, हा कसला वकील, हा कसला वकील, यांनी तर काँग्रेसला बदनाम करण्यासाठी म्हणून कसाबला बिर्याणी दिली जाते म्हणून सांगितलं. खरं म्हणजे असं कसाबला कोणी बिर्याणी देत नव्हतं, ते पुढे निकमांनी कबूल केलं. परंतु अशा प्रकारे काँग्रेसची बदनामी करणारा हा जो वकील आहे त्या वकिलांनी काय केलं असं वडेट्टीवार म्हणतात की ते म्हणतात की ज्यावेळी करकऱ्यांचा करकऱ्यांची हत्या करण्यात आली ती हत्या ही कसाबच्या गोळीनी झाली नाही, कसाबच्या गोळीनी झाली नाही किंवा दुसऱ्या कुठल्या दहशतवाद्यांनी घातलेल्या गोळीमुळे करकरे मेले नाही, तर करकऱ्यांची हत्या ही दुसऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी केली आणि त्याच्या संबंधातले सगळे पुरावे ह्या निकमांनी लपवून ठेवले.
हा असा हा जो वकील आहे, हा वकील कसला, हा देशद्रोही आहे, हा देशद्रोही आहे असं वडेट्टीवारांचं म्हणणं आहे. जे कारण काय, तर त्यांनी सर्व पुरावे दडवून ठेवले आणि अशा प्रकारे कसाबला फाशी दिली, परंतु खरा जो कोणी गुन्हेगार आहे त्याला पाठीशी घातला. कारण तो जो कोण गुन्हेगार होता तो पोलीस अधिकारी, तो म्हणे संघाच्या जवळचा होता आणि अशा प्रकारे संघाच्या जवळ असलेला जो कोण तो पोलीस अधिकारी आहे त्याला पाठीशी घातलं म्हणून कदाचित त्याचं इनाम म्हणून या निकम साहेबांना आता उमेदवारी मिळालेली असेल, असा एक तर्क कदाचित वडेट्टीवारांच्या डोक्यात असेल. कारण ते म्हणतात की अशा देशद्रोहाला तिकीट देणारा जो पक्ष आहे त्यांचं सुद्धा काय, असा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. तेव्हा वडेट्टीवारांनी जी काही एक तोफ उडवून दाखवलेली आहे त्याच्याबद्दल खरं म्हणजे महाराष्ट्र भाजप त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. कारण आतापर्यंत इतकं ज्याला म्हणू आपण स्फोटक खळबळजनक असं वक्तव्य काँग्रेसकडून कोणीही केलेलं नव्हतं. वडेट्टीवारांनी जी संधी महाराष्ट्र भाजपला दिलेली आहे त्याच्याबद्दल ते अभिनंदनाला पात्र आहे. त्याचं कारण असं की उज्ज्वल निकम यांची जी उज्ज्वल प्रतिमा आहे त्याच्याबद्दल मी बोलले. वडेट्टीवारांची स्वतःची प्रतिमा काय हे आपण सगळे जाणतो. त्यांनी अगदी जरांगे पाटलांना सुद्धा कसा पाठिंबा दिलेला होता हे तुम्हाला आठवत असेल की जरांगे पाटलांचं खरं म्हणजे हे वडेट्टीवार स्वतःला ओबीसीचे नेते समजतात आणि आपले आपले समर्थक जे आहेत ते त्या समाजातून येतात आणि मग मराठा आरक्षण आणि ते मराठा आरक्षण म्हणे ओबीसीच्या सब कोटामधून दिलं जावं म्हणून वगैरे वगैरे ज्या काही मागण्या चाललेल्या होत्या त्याच्याबद्दल हेच वडेट्टीवार हे जरांगे पाटलांचं कौतुक करताना आपल्याला दिसले ते. तेव्हा टोप्या कशा फिरवायच्या हे या लोकांना चांगलं माहिती आहे, परंतु या सगळ्या प्रकारामध्ये त्यांनी अत्यंत निंदनीय असा प्रकार जो आहे तो निकम साहेबांच्या बाबतीत करून दाखवलेला आहे. कसाबच्या गोळीनी karkare यांची हत्या झाली नाही हे जर का वडेट्टीवारांना माहिती असेल तर वडेट्टीवारांनी कोर्टासमोर जायला पाहिजे होतं. त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत ते पुरावे कोर्टामध्ये सादर करायला पाहिजे होते. का नाही केले त्यांनी ते तसे? आणि त्यांच्याकडे पुरावे नसतील तर त्यांच्या माहितीमध्ये असा जो कोणी इसम आहे, असा जो कोणी इसम आहे ज्याच्याकडे पुरावे आहेत त्याला कोर्टासमोर पेश करायला पाहिजे होतं. त्यांनी त्यांनी त्याची व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती, मग ती का नाही केली? निकम म्हणतात की कसाब ह्याच्या गोळीनी ती हत्या झाली, ह्याची साक्ष स्वतः कसाबनी दिलेली आहे. आम्ही तीन पोलीस अधिकाऱ्यांना मारलं हे कसाबनी कबूल केलेलं आहे. त्याच जीपमध्ये बसलेला एक पोलीस शिपाई जाधव, ज्यांनी आपण मेल्याचा बहाणा केला आणि स्वतःचा जीव वाचवला, त्यांनी देखील तीच साक्ष नोंदवलेली आहे. आणि असं असून ही साक्ष जी आहे ती केवळ ट्रायल कोर्टामध्ये नाही तर पुढे हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा मान्य झालेली आहे, ती विवाद्य ठरलेली नाही. असं असून सुद्धा हे महाशय हे निकमांनी पुरावे लपवले असा आरोप करतायत, हा अत्यंत गंभीर मामला आहे मित्रांनो. आणि मग हा प्रश्न जो आहे तो निकमांना बदनाम करायचा आहे का, हा प्रश्न होतो. कारण वडेट्टीवार आणि निकम किंवा त्यांचा मतदारसंघ यांचा असा थेट संबंध काय असणार आहे? वडेट्टीवार कुठे विदर्भामधले, त्यांचा आणि पटोलेंची भांडणं आपण समजू शकतो. ते अचानक इथे कुठे उज्ज्वल निकमांकडे त्यांची तोफ का वळली असा प्रश्न येतो. आणि मग काँग्रेस पक्ष आणि त्याचं जे दुखणं आहे अवघड जागेचं, ते अवघड जागेचं दुखणं म्हणजे कसाबला झालेली शिक्षा ही आहे. आणि जर का तसं असेल तर मग वडेट्टीवार यांनी जी टीकेची झोड उठवलेली आहे निकम यांच्यावरती, त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये संशय आल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. ह्याचं कारण असं की सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये दहशतवादी पकडले गेले, कसाब जिवंत पकडला गेला, हे दुःख आहे. हे दुःख कोणाचं आहे? हे पाकिस्तानचं दुःख आहे आणि ते काँग्रेसी नेत्यांचं सुद्धा दुःख आहे. आणि हे का पकडले गेले? तर एका तुकाराम ओंबळेंनी आपल्या जीवाची पर्वा न करता त्याला पकडला आणि म्हणून कसाब ही साक्ष देऊ शकला की माझ्या गोळीनी karkare मारले गेले. परंतु हे सगळं जोपर्यंत हे होणार नाही ह्याची ज्यांना खात्री होती, सगळे जे कोणी दहशतवादी आहेत ते मारले जातील आणि मग त्यांच्या हातामध्ये असलेले ते लाल दोरे आणि इतर हिंदुत्वाच्या खुणा, खोटी ओळखपत्र ह्या सगळ्याच्या आधाराने सव्वीस अकराचा हल्ला हा हिंदू दहशतवाद्यांनी केलेला हल्ला होता असे आरोप करायचे आणि ते लोकांच्या गळी उतरवायचे आणि त्या निमित्ताने संघ आणि त्याच्या परिवारातील लोकांची धरपकड करायची आणि त्यांना कायमचे तुरुंगात डांबायचे, फाशीपर्यंत न्यायचं. हा सगळा जो डाव रचलेला होता त्याला सुरुंग लागला, त्याला सुरुंग लागला. तुम्हाला आठवत असेल की ते अझीज बरुनी असतील किंवा आणि कोणी असतील, आणि एक पुस्तक कुठल्या तरी मुश्रीफ साहेबांनी लिहिलं, ते स्वतः म्हणे पोलीस अधिकारी उच्च पदावरती काम केलेले आहेत आणि त्यांनी जे काय पुरावे म्हणून एक हू किल्ड karkare म्हणून एक पुस्तक लिहिलं आणि ते प्रसिद्ध झालं. ते जेव्हा प्रसिद्ध झालं सव्वीस अकरा नंतर, तेव्हा त्याच्या प्रसिद्धी समारंभामध्ये दिग्विजय सिंग म्हणजे कुठचे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, ते कशासाठी आले? हल्ला जर का महाराष्ट्रात झाला तर मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना काय स्वारस्य होतं या पुस्तकामध्ये, हा प्रश्न आहे. आणि त्या पुस्तकाचं मराठी भाषांतर झालं आणि ते कुठल्या संस्थेतर्फे प्रकाशित करण्यात आलं ह्याचा शोध घ्या मित्रांनो, तुम्हालाही धक्का बसेल, तुम्हालाही धक्का बसेल. तेव्हा हू किल्ड karkare ही जी स्टोरी आहे ती जर का वडेट्टीवार यांना जर का पटलेली असेल तर त्यांची वेळ संपलेली आहे, कारण त्यांनी न्यायालयासमोर जायला पाहिजे होतं. त्यांना ते जो आरोप आज निकमांवरती करतायत त्या आरोपावरती त्यांचा विश्वास असेल तर त्यांनी योग्य वेळेला न्यायालयामध्ये धाव घेऊन त्याचं शहानिशा करून घ्यायला पाहिजे होती. हे सगळे जे आरोप म्हटले जातात ते आरोप धसाला लावायला पाहिजे होते, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं. परंतु ह्या मंडळींना त्याच्या कशामध्येही इंटरेस्ट नाही, त्यांना फक्त बेछूट आरोप करायचे असतात. हे राफाल तुमचा काय तो चौकीदार चोर आहे, अमुक आहे तमुक आहे, हा घोटाळा तो घोटाळा, अदानी अदानी म्हणून नुसती बोंबा बोंब करायची आणि आरोपावरती आरोप करायचे. ह्याच्या पलीकडे काँग्रेस काही करत नसते. हे सगळं केलं, निकमांनी त्यांना उत्तम उत्तर दिलेलं आहे. पत्रकारांनी त्यांना विचारलं तुम्ही त्यांच्यावर कारवाई करणार का? आता असा कोणीही उठेल आणि आरोप करत बसेल आणि निकमांकडे दुसरं काम नाही, त्यांनी त्यांच्यावरती केसेस करत बसायच्या का? तेव्हा वडेट्टीवारांना जे काही उत्तर आहे ते उत्तर जनता देणार आहे, ते निकमांनी देण्याची गरज नाहीये, कारण आरोप निकमांवरती नाहीयेत, लक्षात ठेवा. पुरावे लपवून ठेवले हा जो आरोप आहे तो एकट्या निकमांवरती नाही, एकट्या निकमांवरती नाहीये. तो आरोप जो आहे तो संपूर्ण एका संस्थेवरती आहे, तो संस्थेवरती आहे आणि त्यांना हिंदू दहशतवाद हा सिद्ध करायचा आहे, हा सिद्ध करायचा आहे म्हणून हे आरोप चाललेले आहेत, अन्यथा निकमांवरती आरोप करण्याचा काही संबंधच येत नाही. तेव्हा मित्रांनो, ही काँग्रेस आहे ज्यांना जातीनिहाय जनगणना करायची आहे, एक्सरे काढायचा आहे, तुमची प्रॉपर्टी किती आहे, प्रत्येक जातीकडे किती प्रॉपर्टी आहे, ज्याच्याकडे कमी जास्त आहे त्याची काढून घ्यायची आणि दुसऱ्याला वाटायची, हा जो काय सगळा उद्योग आहे आणि शिवाय वारसा कर लावायचा तुमच्यावरती, हे सगळं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्राला जोडूनच हिंदू दहशतवादाचं जे भूत आहे ते भूत हे लोक ज्याला म्हणतात ना मरे हुए, जे सगळी प्रेत आहेत ती पुन्हा ते उकरून काढायला तयार झालेले आहेत. त्याची ही साक्ष जी आहे ती वडेट्टीवारांनी दिलेली आहे. त्या ह्यांचं अंतरंग समजून घ्या, ह्यांचं अंतरंग समजून घ्या, ह्यांना काय करायचं आहे. ह्यांच्या हातामध्ये सत्ता आली तर ह्यांना तीनशे सत्तर सुद्धा परत आणायचंय, त्यांना सी ए नको आहे, त्यांना एन आर सी नको, त्यांना काहीच नको आहे, त्यांना युनिफॉर्म सिव्हिल कोड नको आहे.
आपल्याला माहिती आहे या सगळ्याचा अर्थ काय होतो ते, त्या लक्षात ठेवा मित्रांनो. अशा प्रकारचा हा जो आरोप आहे हा आरोप निकमांवरचा नाही हे लक्षात घ्या. आज जे दिल्लीमध्ये प्रशासन आहे, महाराष्ट्रात जे प्रशासन आहे त्याच्यावरचा हा थेट हल्ला आहे. करकऱ्यांचा जो कोणी खराखुरा मारेकरी आहे तो कोण हे न्यायालयात सिद्ध झाल्यानंतर सुद्धा हे आरोप होत असतील तर न्यायालयीन प्रक्रियेवरती विश्वास कोणाचा नाही हे सिद्ध होतंय. हा कॉन्टेम्प्ट ऑफ कोर्ट नाही का? ही कोर्टाची अवमानना होत नाही का मित्रांनो? विचार करा. आणि असेल तर त्याच्यावरती कारवाई सुद्धा करायला पाहिजे. अशा प्रकारे जर का अं, काळ म्हातारी मेल्याचं दुःख नसतं, काळ सोकावतो हे खरं दुःख असतं मित्रांनो. तेव्हा हे जे गोष्टी आहेत ह्या आपण लाईटली घेता कामा नयेत, हलके घेऊ नयेत, त्याचा गंभीरपणे विचार करावा आणि मग सत्ता कोणाच्या हाती द्यायची हे सुज्ञ मतदारांनी जरूर ठरवावं. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर हा लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वत्र शेअर करा, या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते असंच माझ्यासोबत असू द्या. धन्यवाद.